महासागर आज पोहोचलं थेट श्रीवर्धन या तालुक्यामध्ये. या ठिकाणी अजित पवार जो गट आहे राष्ट्रवादी तो वेगळा लढतोय, शिंदे गट वेगळा लढतोय.
मी महासागर न्यूजचे आभार मानते की
रोजगार देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तटकरे कुटुंबाची नक्की परिभाषा काय आहे ही आजवर आम्हाला कधीच समजलेली नाही.
धड रस्ता सुद्धा पक्का नाहीये आणि लाईटची सुद्धा व्यवस्था नाहीये तिथे.
यांच्याकडं सातत्याने पालकमंत्री पदं राहिलेली आहेत, यांच्याकडे खासदारकी राहिलेली आहे, यांच्याकडे आमदारकी राहिलेली आहे, मंत्रीपदं भूषवलेली आहेत. मग यांनी नक्की विकास कोणाचा केलाय?
म्हणजे माझा जो वार्ड 8 नंबरचा आहे तिथे तर खूपच समस्या आहेत आता.
की परिवर्तन व्हावं असं जनतेला वाटतं, त्याचबरोबर उमेदवारांनाही वाटतं.
सर्वसामान्य लोकांना बदल पाहिजे.
त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर कार्यकर्ते यांना जपण्याचं काम केलेलं आहे, बाकी दुसरं काय नाही.
नमस्कार, महासागर आज पोहोचलं थेट श्रीवर्धन या तालुक्यामध्ये. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामधील हे श्रीवर्धन तालुका आहे. तर एक हाती कधीतरी सत्ता होती, पण आता सध्या गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी सत्ता आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तटकरे जे कुटुंब आहे त्यांची. अर्थातच सांगायचं झालं तर मंत्री आदिती तटकरे जे आहेत त्याही इथल्याच आहेत, सुनील तटकरे त्यांचेही या ठिकाणी वर्चस्व आहे. आणि त्याचबरोबर या नगर परिषदेवरती गेले 2 टर्म्स राष्ट्रवादीची सत्ता होती आणि त्याच्यानंतर आत्ताची निवडणूक थोडीशी रंगत एवढ्यासाठी झाली कारण ह्या निवडणुकीमध्ये आता 4 उमेदवार असे आहेत जे नगर अध्यक्ष पदासाठी त्यांनी या ठिकाणी ते उमेदवार आहेत. आणि विशेष म्हणजे असं पाहता पाहता या ठिकाणी चुरस जी आहे ती तिरंगी जरी असेल तरी तिरंगीमध्ये ठाकरे गट आहे, शिंदे गट आहे आणि त्याचबरोबर महायुतीची घोषणा ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी केली की आम्ही सर्वत्र महायुती म्हणून लढू, पण या ठिकाणी मात्र महायुती म्हणून न लढता या ठिकाणी अजित पवार जो गट आहे राष्ट्रवादी तो वेगळा लढतोय, शिंदे गट वेगळा लढतोय. आणि अशामध्येच आज आपण पाहतोय की आज शिंदे गटांचे शिवसैनिकाचे हे उमेदवार आहेत. या ठिकाणी सर्व उमेदवार ज्या सगळ्या जागेवरती या ठिकाणी उमेदवार उभे करण्यात आले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी अक्षदा श्रीवर्धनकर मॅडम आहेत. मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की निवडणूक आली आहे, पुन्हा एकदा सगळी रणधुमाळी सुरू झाली आहे आणि या तुमच्या नगर परिषदेवरती गेले 10 वर्ष जी राष्ट्रवादीची सत्ता आहे, काय त्यांनी काय केलं आणि तुम्हाला काय करायचं?
नमस्कार, प्रथम मी महासागर न्यूजचे आभार मानते की ते आम्ही इथपर्यंत आमच्यापर्यंत आले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे विकासच आहे. ते म्हणतात की विकास झाला, विकास झाला, पण आज पाहायला गेलं तर फक्त जसं काल घोसाळकर साहेबांनी सांगितलं आपल्याला की फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांचाच विकास झालेला आहे इथे. काल आम्ही इथे आयरमुल्यामध्ये गेलो होतो, तिथे धड रस्तासुद्धा पक्का नाही आहे आणि लाईटची सुद्धा व्यवस्था नाही आहे तिथे. आणि या समुद्र किनाऱ्याची जी हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे, ते सुद्धा आपण पाहतोय की जे पहिलं जे आपले सौंदर्य होतं ते कुठेतरी लोप पावलेलं आहे. त्याच्यानंतर रोजगाराचा एक मुद्दा आहे. इथे फक्त समाज मंदिर आणि इतर गोष्टींचाच इथे प्राधान्य दिलं जाते. पण आज इतके युवक आपल्याकडे शिकलेले आहेत, शिक्षण घेतलेले आहेत, सुशिक्षित, तर त्यांना कुठेही नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागतं, मुंबई.
अगदी महत्त्वाचा मुद्दा हे येतोय की आता निवडणुका म्हणल्यावरती आश्वासनं, जाहीरनामे, यामध्ये जो जाहीरनामा देण्यात आला आहे यापूर्वीचा जे तुमचा विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी उभा आहे महायुतीमधलेच, पण त्यांनी केलेले काम गेल्या 10 वर्षामध्ये आणि तुम्ही काय वेगळेपण करणार आहात?
आम्ही वेगळे म्हणजे आज जलशुद्धीकरण प्रकल्पाचा जो प्रश्न आहे, आज 2 दिवस श्रीवर्धनमध्ये पाणी नाही आहे, तर तिकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करणार. त्याच्यानंतर जे रस्त्याचं काही आहे, आज जरी एक मोठी गाडी आली तरीसुद्धा रस्ता पॅक होऊन जातो इकडे. त्यानंतर ह्याची पार्किंगची सुविधा असेल, आज इकडे तिकडे रस्त्यावर कुठेही वाहने लावलेली दिसतात, तर पार्किंग पर्यटनासाठी प्रयत्न करणार. रोजगार निर्मिती असेल किंवा महिलांसाठी असतील. आता पाहते की शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी लाडकी बहीण योजना असेल किंवा महिलांना 50% सवलत, माझ्या लेक लाडकी योजना, या सगळ्या शिंदे साहेब असतानाच त्या अंमलात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची साथ आहेच आम्हाला आणि त्याच्या पुढे आम्ही जनतेसाठी सेवा करतच राहणार.
अगदी आपण पाहतो की नगराध्यक्ष पदाच्या जे उमेदवार आहेत त्यांना काहीतरी वेगळं करायचं हे या ठिकाणी सांगण्यात आले, पण इतरही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. तुम्ही नगरसेवक म्हणून काय सांगाल की आता जे निवडणूक आहे, जाहीरनामे सुरू आहेत, प्रचार सभा सुरू आहेत, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्या परिसरामध्ये पर्यटन स्थळं आहेत पण पर्यटक येत आहेत पण रोजगार नाही आहे, काय सांगाल?
रोजगार देण्याचा आम्ही प्रयत्न करूच आणि बाकी पण गोष्टी आहेत शाळेच्या मुलांसाठीच्या, शिक्षणाच्या, आरोग्याच्या. आज सरकारी दवाखाना आहे आमच्याकडे, पण तिथे काही सुविधा नाहीत. काही प्रॉब्लेम झाला तरी पुढे जावं लागतं, डॉक्टर नाही आहे तिकडे. तर ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू, तिकडे लक्ष घालू.
अगदी आपण पाहतोय ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीतरी वेगळं करण्याचा यांचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत श्रीवर्धन मतदारसंघाचे संपर्क प्रमुख या ठिकाणी आहेत. काय सांगाल तुम्ही? खरं तर अजित दादाचं या ठिकाणी आतापर्यंत 10 वर्ष झाले, गेल्या 10 वर्षापासून त्यांच्याच गटाची सत्ता आहे राष्ट्रवादीची, पण शिवसेना म्हणजे महायुतीत एकत्र न लढता वेगळं लढताय, पण काय या ठिकाणी विकास झाले नाही आणि काय विकास करण्याचा उद्देश आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाची नक्की, आता हा राष्ट्रवादीचं नाही मी बोलू शकत, तटकरे कुटुंबाची नक्की परिभाषा काय आहे ही आजवर आम्हाला कधीच समजलेली नाही. ते आमच्या नेत्यांना, आमच्या मंत्र्यांना त्यांच्या मतदारसंघात जाऊन बोलतात की भिंगाचा चष्मा लावायला लागेल, दुर्बिणीने बघायला लागेल. अहो यांनी काय केलेलं आहे हे उघड्या डोळ्यांनी दिसतंय. आज आम्ही वॉर्डमध्ये फिरतोय, कुठे कुठे आज अशी परिस्थिती आहे की रस्ते व्यवस्थित नाहीत. आता हे बघा, हे लॅम्प असे लावलेत, ही छान चौकी केलेली आहे फक्त, पण लोकांच्या मूलभूत ज्या सोयी आहेत. आता तुम्हाला एक मी व्हिडिओ आत्ता लाईव्ह दाखवील की रात्री पूर्णपणे आज जवळपास 4 ते 5 दिवस झाले असेल इथे सातत्याने पाण्याचा प्रश्न उद्भवतोय. रुपये 24 कोटी खर्च करून जलशुद्धीकरण एवढा मोठा प्रकल्प इथे आणला गेला, परंतु त्याची पूर्तता अजूनही नाही, फक्त कागदावर पूर्तता झालेली आहे. नारायण पाखाडीमध्ये पूर्ण खड्डा करून त्याच्यातनं तो पाईप काढून ते परत हे करून आता जाऊन बघा तर त्याच्यावरती सगळी पावडर लिपस्टिक आली, म्हणजे हे टाकून मग डांबर वगैरे टाकून एकदम म्हणजे तुम्हाला दिसणार पण नाही की रात्री इथं काय घडलेलं ते. यांच्याकडं सातत्याने पालकमंत्री पदं राहिलेली आहेत, यांच्याकडे खासदारकी राहिलेली आहे, यांच्याकडे आमदारकी राहिलेली आहे, मंत्रीपदं भूषवलेली आहेत. मग यांनी नक्की विकास कोणाचा केलाय? जसं आमच्या नगराध्यक्ष ताईंनी सांगितलंय की यांनी फक्त कॉन्ट्रॅक्टदारांचा, ठेकेदारांचा आणि यांच्या कार्यकर्त्यांचा विकास केला
आहेत किंवा हे आहे, पण ताकद शेवटी तटकरेंची आहे, त्याला तुम्ही कसं जुमानताय? कारण आता सध्या बघायला गेलं तर सगळीकडे ह्या परिसरामध्ये एक हाती तटकरेंच्या हस्ती सत्ता आहे.
साहेब, कसं आहे माहिती का, एक हाती सत्ता असो, सत्ता ही कोणाची परमनंट नाही राहिलेली आणि परिवर्तन हे अटळ आहे. आणि सत्ता जाण्याच्या मागचं एकच रिझन असतं, ज्या वेळेला सर्वसामान्य नागरिक पेटून उठतो ना, तुम्हाला इथं पेटून आणि उठून असं दिसणार नाही, पण ते मतदार पेटीमध्ये दिसेल की ह्या वेळेला श्रीवर्धनमध्ये काय परिवर्तन होतंय ते.
अगदी या ठिकाणी संपर्क प्रमुख यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे की या ठिकाणी जनता जी आहे मतपेटीतून उत्तर देईल. आपल्यासोबत इतरही उमेदवार आहेत. मॅडम, तुमच्या वार्डामध्ये आतापर्यंत काय विकास कामं झाली आणि तुम्ही जर निवडून आला तर तुम्ही काय करू इच्छित आहे, काय सांगा?
नमस्कार. बरं, पहिलं लोकांना परिवर्तन हवंय. आरोग्याच्या समस्या आहेत, रस्त्यांच्या आहेत, पार्किंगच्या आहेत. आपल्या श्रीवर्धनला ब्लू फ्लॅग मिळून सुद्धा तो पर्यटन म्हणून आपल्या जगाच्या नकाशावर आलाय, पण इथे पर्यटक आल्यानंतर त्यांची जी पार्किंगची गैरसोय होते, आपली वाहतूक कोंडी होते ती. आणि थोडक्यात म्हणजे माझा जो वार्ड 8 नंबरचा आहे तिथे तर खूपच समस्या आहेत. आता जेव्हा मी त्यांच्याकडे भरते, याच्या अगोदर सुद्धा त्या आम्हाला दिसत होत्या, पण आमच्याकडे काही नसल्यामुळे आम्ही त्या करू शकत नव्हतो.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की परिवर्तन व्हावं असं जनतेला वाटतं, त्याचबरोबर उमेदवारांनाही वाटतं, पण जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं देखील गरजेचं. आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य सोबत आहेत. काय वाटतं, कारण बघायला गेलं तर लोकांना श्रीवर्धन जो आहे पर्यटकांना मोहकणारा एक परिसर आहे, पण या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने सांगता की अतिशय मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत, पण तुमची सत्ता आल्यावरती काय परिवर्तन होणं अपेक्षित आहे, काय वाटतं?
साहेब, आज ज्या ठिकाणी जे काही रस्ते आपण बघताय अतिशय अरुंद रस्ते आहेत, त्यामुळे पर्यटकांना खूप त्रास होतोय. या ठिकाणी लोकांचे चांगले चांगले दुकाने जर तोडली गेली, सर्वांनी जे उभं केलेले जे वैभव आहे त्यांचं ते तुटू नये हे आमचं मत आहे. आणि म्हणून नगर विकास मंत्री हे आमचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आम्हाला परिवर्तनाचा लोकांना न्याय देण्यासाठी हा रस्ता देखील चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. परंतु आम्ही कोणाची घरं किंवा दुकानं तोडणार नाही साहेब. बायपास रस्ता काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला या ठिकाणी लॅम्प देते साहेब, बघा रस्ता इथं अरुंद आहे आणि जे CSR फंडातून जे पैसे खर्च केले गेले आहेत, इतका भ्रष्टाचार साहेब आता आहे ना, मी त्याच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेलाच आहे, ते मी काढणारच आहे. परंतु लोकांना न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जर काम करायचं असेल, ते 20 वर्ष या ठिकाणी सत्तेमध्ये आहेत. तुम्ही पहा, आज या ठिकाणी पालक जे आता मंत्री म्हणून त्या मॅडम आता इथं आहेत, सतत बाईकवर कुठेतरी दिसत आहेत. जी वेळ आपल्यावर का साहेब येते? परिवर्तन लोकांना पाहिजे, 100% लोक घडून आणणार आणि सर्व शिवसेनेचे लोक, सर्वसामान्य जनता ही 100% आमच्या ज्या काही नगरसेवक आहेत, ज्या 18 आमच्या सदस्य आहेत, यांच्या पाठीमागे साहेब राहिलेले दिसेल. कारण काल गोगावले साहेब या ठिकाणी मंत्री म्हणून या ठिकाणी आले होते. सर्वसामान्य लोकांना बदल पाहिजे. गेले 20 वर्ष ज्यांनी भ्रष्टाचारी राजकारण चालू केले ते लोकांना बदलायचं आहे, म्हणून लोकांना परिवर्तन पाहिजे.
खरं तर या ठिकाणी माजी विरोधी पक्षनेते जे आहेत नगर परिषदेचे, ते आपल्यासोबत आहेत. तुम्ही पाहताय की या नगर परिषदेमध्ये गेली 10 वर्षे एक हाती सत्ता आहे. बदल हवाय जनता म्हणते, पण तुम्ही एक विरोधी पक्षनेता बनल्यानंतर सगळ्यात जास्त गोष्टी या ठिकाणी काय कमतरता आहे ते तुम्हाला माहिती आहे, काय सांगाल?
या श्रीवर्धन नगर परिषदेमध्ये आम्ही आता 5 वर्ष होतो, त्यावेळेला पाहिला फंड येतो, सगळा वापरला जातो, पण अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होतो. आज आमच्या इथे घनकचरा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पामधून जो काही घनकचऱ्यापासून खत निर्मिती होते, ह्यांनी खत निर्मिती 72 टन हा प्रायोगिक तत्वावर दिला. म्हणजे त्यांनी ॲक्च्युली विकला, पण प्रायोगिक तत्वावर एवढा देतात का? त्याचे जर पैसे तुम्ही काउंट केले तर किती होतात? तर अशा पद्धतीने आपापले जे लोक आहेत त्यांचे खिशे भरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे प्रत्येक वेळेला. आणि जो निधी येतो, तर आता एवढी मोठी जी पाण्याची स्कीम आहे बघा, काल सुद्धा रात्री पाईप फुटला. या अशा पद्धती म्हणजे नुसता फक्त त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर कार्यकर्ते यांना जपण्याचं काम केलेलं आहे, बाकी दुसरं काय नाही.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यांनी या ठिकाणी सांगितलं की हस्तक्षेप करणार नाही. या ठिकाणी जरी शिवसेनेचे काही वरिष्ठ नेते असतील ते हस्तक्षेप नाही करत, पण या ठिकाणी तटकरेंचा हस्तक्षेप आणि तटकरेंचा भ्रष्टाचार या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात झाला असं शिवसेनेच्या नेत्याचं म्हणणं आहे. आपल्यासोबत नगर सेविका या पदाच्या उमेदवार आहेत. काय तुमचा वार्ड कुठला आहे?
3 number ward.
तुमच्या 3 नंबरमध्ये आतापर्यंत काय, म्हणजे गेल्या 10 वर्षात जो सत्ता होती त्यांनी काय केलं आणि काय कमतरता जे तुम्हाला करायचे आहेत?
गेल्या वेळेला आमच्या 3 नंबर वॉर्डमधून जी नगरसेविका म्हणून निवडून गेली ती साधे आभार मानायला सुद्धा गेली नाही, त्याच्यामुळं ती नाराजी आहे. आणि ह्याच्या पुढे मी नगरसेविका म्हणून निवडून आले तर नक्कीच त्यांचं कुठलंही काम असेल तरी मी पुढे असेल.
अगदी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा प्रत्येक जण उल्हासाने काम करतो. प्रत्येकाला वाटतं की जर मी निवडून आलो तर या गोष्टी होतील आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक वार्डातच नाही, प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक इलेक्शनच्या निवडणुकीमध्ये प्रचार आणि प्रसार होत असतो, पण खरं तर बघायला गेलं तर जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुणाला कौल देते हे पाहणं देखील गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आज पाहतोय तिरंगी लढत होत आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक उमेदवार जो आहे या ठिकाणी काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नात आहे. पण गेल्या 10 वर्षापासून ज्यांची सत्ता होती त्यांनी या ठिकाणी विकास कामाला कुठेतरी ब्रेक मारल्याचं चिन्ह या ठिकाणी दिसतंय. कारण पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतो, पण पर्यटकांना येण्या जाण्यासाठी रस्ते नाहीत किंवा बऱ्याचशा समस्या आहेत. ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही, अशा तक्रारी देखील जनतेच्या आहेत. आपण जनतेला विचारूयात या संदर्भात, नक्की जनता कुणाला कौल देते. पाहायला विसरू नका Mahasagar News.